बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज जळगाव जामो शहर व तालुक्यात कडकडीत बंद पाहायला मिळाले यावेळी शहरातील विविध हिंदुत्ववादी संघटना व सकल हिंदू समाजाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते यावेळी बांगलादेशातील हिंदू धर्मीय बांधवांवर होणाऱ्या अनन्वित अत्याचाराबाबत माननीय राष्ट्रपती महोदय यांना उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले निवेदनामध्ये म्हटले आहे की बांगलादेश सरकारने तेथील हिंदूंवर अत्याचार त्वरित थांबवावे व शांतता प्रस्थापित करावी तसेच त्यासाठी भारत सरकारने तटस्थ भूमिका सोडून तेथील सरकारवर दबाव आणावा व तेथील हिंदूंना संरक्षण देण्यात यावे अशी कडकडीची भावना व्यक्त करण्यात आली आहे निवेदन देण्याकरिता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विश्व हिंदू परिषद बजरंग दल भारतीय जनता पार्टी शिवसेना जळगाव जामोद वकील संघाचे अध्यक्ष तसेच हजारो हिंदू बांधवांची उपस्थिती होती एन न्यूज मराठी करिता दिलीप इंगळे चळगाव मित्रांनो आपण गेल्या काही दिवसा काही दिवसापूर्वीपासून बांगलादेश मधील न्यूज इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया त्यानंतर प्रिंट मीडिया या माध्यमातून आपण पाहत आहो बांगलादेशातील हिंदूंवर अमानुष अत्याचार होत आहे त्यांची घरेदारे जाळण्यात येत आहे आपल्या हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत आहे त्यांची हिंदूंची कत्तल होऊन त्यांना उलटे लटकण्याचे आपण व्हिडिओ पाहिलेले आहे त्यानंतर करता आज आपण सर्व सकल हिंदू समाज या माध्यमातून राष्ट्रप एस ओ साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रपतींना निवेदन देण्याकरता येथे आलेलो आहे जर या शासनाने बांगलादेश बांगलादेश या आपला भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे कारण त्या ठिकाणच्या हिंदूंचा सुद्धा बांगलादेश घडवण्यामध्ये बांगलादेशाच्या विकासामध्ये हिंदूंचा फार मोठा वाटा आहे त्याकरता भारत सरकारने त्यांच्यावर दबाव टाकून तिथला हिंदू सुरक्षित करावा धन्यवाद